नमस्कार, समस्त गणेश भक्तांचे वर्तक कुटुंबियांच्या घरी सहर्ष स्वागत. इकोफ्रेंडलीचा राजा 2025 चे हे 17वे वर्ष. शासकीय शालेय इमारतींची दुरुस्ती करण्याचे आवाहन करणारा हा देखावा. आपल्या महाराष्ट्राला पुरोगामी राज्य असे संबोधण्याचे कारण म्हणजे त्याला लाभलेला सामाजिक सुधारणेचा, आधुनिक विचारांचा आणि आर्थिक आणि वैज्ञानिक प्रगतीचा वारसा. या सामाजिक, आर्थिक आणि वैज्ञानिक कामगिरीचा पाया म्हणजे शिक्षण. पण आज हेच शिक्षण प्रदान करणाऱ्या शाळांची परिस्थिती अनेक भागांमध्ये आव्हानात्मक आहे. अनेक शाळांच्या इमारती जुन्या व जीर्ण झाल्या आहेत व काही ठिकाणी छत कोसळण्याच्या घटना समोर येत आहेत. जर या शाळाच कार्यक्षम राहिल्या नाहीत तर महाराष्ट्राला पुरोगामी बनवणारे विचारवंत कसे निर्माण होतील? याच जागृतीसाठी यावर्षी शालेय इमारतींची दुरुस्तीचे आवाहन करणारा बाप्पा इकोफ्रेंडली देखावा शाळेच्या वस्तूतून साकारला आहे. देखाव्यात विद्यार्थी आपल्या शाळेच्या दुरुस्तीसाठी प्रार्थना करत आहे व त्याच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन बाप्पा प्रकट होताना दिसतात. बाप्पाचे शिर पुठ्ठा, कागद व पाटीवरच्या खडूचा वापर करून बनवले आहे. देखाव्यात नारळाची किशीचे, टाकाऊ पुठ्ठ्याचे, शाडू मातीचे व कागदांचे वापर केले आहे. या देखाव्यातून शाळेच्या इमारतीची जीर्ण अवस्था दाखवून गणेशोत्सवात गणपती बाप्पाच्या चरणी कोटींचे दान करणाऱ्या गणेश भक्तांना शाळेच्या दुरुस्तीसाठीही दान करण्याचे आवाहन करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.